आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आमच्या पुढं दुसरा पर्याय काय आरक्षण घेण्यासाठी? तर आमच्या पुढे एकच पर्याय की त्या सत्तेत गेल्याशिवाय पर्याय नाही. गोरगरिबांना देणारं बनविशिवाय पर्याय नाही. हे आमच्या पुढचं पर्याय आहे, त्याला नाविलाज आहे. तर आता मागतोय द्या ना तुम्ही, एक वर्ष झालं, मग दुसरा पर्याय काय? त्यामुळे आम्हाला नाव ठेवायचं नाही की तुम्ही राजकारणाकडे गेलात, आम्हाला पर्याय नाही आहे.
सत्ता हा एक मार्ग आहे. सत्तेमध्ये आल्यानंतर आपल्याला एखादा निर्णय घे कस घेण्यासाठी काय करावं लागतं याची जाणीवसुद्धा होते आणि अडचणी किती येतात याची कल्पनासुद्धा येते. म्हणून मला तरी वाटतं की सत्तेमध्ये आलंच पाहिजे. सत्तेमध्ये या, सामील व्हा आणि सत्ता राबवताना किंवा सत्तेचं सत्ता चालवताना किती अडचणी येतात, त्या अडचणीचा डोंगर पार करून एखादा जर निर्णय घ्यायचा असेल तर काय त्रास सहन करावा लागतो याची सुद्धा जाणीव होईल. आणि मला वाटतं ही आनंदाची गोष्ट आहे. आम्ही त्यांचं welcome करतो.
Jat outlet, Jat Sangli road, Jat. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.